महाडमध्ये राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहनाचे आंदोलन करण्याचा पवित्रा घेतला होता. त्यांचा हेतू मनुस्मृती दहन करण्याचा असताना त्यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टर फाडले. त्यामुळे बाबासाहेबांचा झालेला अपमान समस्त आंबेडकरी जनतेने पाहिला असून जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने गुरुवारी तीस मे रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केले आहे.
हे जे तुमचं कृत्य आहे ते अतिशय निंदनीय आहे. यासाठी रिपब्लिकन पक्ष तुम्हाला कधीही माफ करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रश्न जिथेही येईल आणि जिथे कुठे त्यांचा सन्मानाचा प्रश्न निर्माण होईल तिथे रिपब्लिकन पक्ष स्वस्थ बसणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. शासनाने लवकरात लवकर त्यांच्यावरती आणि त्यांच्यासोबत जे होते त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आम्ही आचारसंहिता संपल्यावर तीव्र प्रकारचं अनोखं आंदोलन करणार आहे. लवकरात लवकर जितेंद्र आव्हाड यांना अटक व्हावी आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही करत आहोत. गुन्हा दाखल होण्यासाठी मागणी करत आहोत. आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं आहे, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, गृहमंत्री तसेच पोलीस अधीक्षक, जिथून कुठून आमचे कार्यकर्ते असतील तिथून प्रत्येकाने आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हा पवित्रा आमचा चालूच राहणार आहे.